महोदय, या ठिकाणी त्र्याण्णवच्या सूचने अन्वये शासनाकडे काही महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले होते. दक्षिण मध्य मुंबईमध्ये एम एस आर डी सीच्या माध्यमातून जो वरळी शिवडी कनेक्टरचं काम सुरू आहे, या कामाच्या संदर्भाने आणि त्या कामाच्या अंतर्गत ज्या तिकडच्या एकोणीस जुन्या इमारती येत आहेत, ज्या बाधित होत आहेत, त्या संदर्भाने आणि त्याच्यानंतर ल लोअर परळच्या गणपतराव कदम मार्ग ते लालबाग आंबेडकर मार्ग ही कनेक्टिव्हिटी या दोन स मुद्दा दोन महत्त्वाच्या मुद्द्या संदर्भाने मी या ठिकाणी ही सूचना केली होती. यामध्ये जे शासनाकडून उत्तर प्राप्त झालेलं आहे त्याच्यामध्ये वरळी शिवडी कनेक्टरमध्ये ज्या एकोणीस चाळी बाधित होत आहेत त्याच्याबद्दल कोणताही उल्लेख नाही आहे. तीन महिन्यापूर्वी माननीय मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या लोकांची बैठक घेऊन तिकडच्या तिकडे आपण क्लस्टर डेव्हलपमेंट करू, त्यासाठी प्राधिकरणाची नियुक्ती करू असं सांगितलं होतं, परंतु अजूनही प्राधिकरणाची नियुक्ती झालेली नाही. या संदर्भाने आपण तातडीने निर्णय घेऊन त्या लोकांना दिलासा द्यायला पाहिजे, तो माझा मुद्दा होता. दुसरा मुद्दा असा एक महत्त्वाचा होता की वा या ठिकाणी नुकतंच एल्फिन्स्टनचा ब्रिज हा त्या ठिकाणी तोडणार होते आणि त्यामुळे या हा ब्रिज तो तोडल्यामुळे पली परळ साईडला जी हॉस्पिटल्स आहे, वाडी हॉस्पिटल आहे, के ई एम हॉस्पिटल आहे, डोळ्यांचं एक महत्त्वाचं हॉस्पिटल, असे तीन चार महत्त्वाची हॉस्पिटल आहेत, शाळा आहेत. या ठिकाणी जाताना रुग्णांचे प्रचंड हाल होणार होते आणि म्हणूनच माझी ही सूचना होती. शिवाय गेल्या सहा वर्षापासून मी व लोअर परळ ते गणपतराव गणपतराव कदम मार्ग ते आंबेडकर मार्ग ह्या कनेक्टिव्हिटीची मी सातत्याने पाठपुरावा करत होतो, कारण आज ना उद्या lower Parel bridge, Elphinstone bridge असेल किंवा करोड ब्रिज असेल, हा धोकादायक म्हणून त्या ठिकाणी शासनाला त्याची पुनर्बांध त्याचा दुरुस्ती किंवा नवीन नाव नवीन त्या ठिकाणी बनवावा लागणार होता. आणि एक एक प्रिकॉशन, एक लोकप्रतिनिधींची जबाबदारी म्हणून मी सातत्याने याच्या पाठीशी होतो. या पुलाची प्रशासकीय मंजुरी करून घेतली होती, डी पीमध्ये त्याची त्याचा अंतर्भाव करून घेतला होता, त्याचे प्लान मंजूर झाले होते, पैशाची प्रोव्हिजन झाली होती. परंतु नेमका त्या ठिकाणी जी पलीकडच्या बाजूला केंद्र शासनाच्या वस्त्रोद्योग खाते जी एन टी सी मिल आहे यामधील काही या जागा या ब्रिज करता संपादित करायची होती आणि केवळ त्या जागेच्या संपादनाअभावी एक छोटंसं का हे फार मोठं काम परंतु छोट्याशा एन ओ सी अभावी रखडलेलं आहे. त्यामुळे माझं आपणास विनंती आहे की आता शासनाने या ठिकाणी केंद्र शासनाच्या वस्त्रोद्योग खात्याकडे मध्यस्थी करून तातडीनं जर ह्या पुलासाठी ती जागा संपादित केली तर दक्षिण मध्य मुंबईमध्ये भविष्यात फार मोठी जी आता ट्रॅफिकची समस्या आहे ती ट्रॅफिकची समस्या निर्माण होणार नाही आणि दक्षिण मुंबई नव्हे तर संपूर्ण मुंबईला, कारण पश्चिम रेल्वेकडून सेंट्रल रेल्वेकडे जाणारी या दोन्ही बाजूला जाणाऱ्या गाड्या असतील, पादचारी असतील, यांना फार मोठा दिलासा मिळू शकतो. त्यामुळे शासनाने अतिशय महत्त्वाची बाब म्हणून याच्याकडे लक्ष देऊन तातडीनं एन टी सीची एन ओ सी आणि ज्या एकोणीस बिल्डिंग बाधित होत आहेत त्यांच्यासाठी प्राधिकरण नेमणूक या सगळ्या गोष्टींनी तातडीने करावी अशी माझी विनंती आहे.